नमस्कार मित्रांनो, saira vaira चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी एक मुलाखत घेणार आहे. लहान वयातच शर्यतीचं एवढं वेड लागून गेलेलं आहे असा हा मुलगा आपल्याबरोबर आहे. मित्रा, नाव काय आहे तुझं?
साईराज जरग.
आणि तुला ही शर्यतीची जी बैलगाडी शर्यतीची कधीपासून आवड निर्माण झाली?
2-3 वर्षापासून, म्हणजे नाद आहेच तसा.
हं. तर महाराष्ट्रातले कोणकोणते नामांकित बैल तुला माहीत आहेत?
bakasur काय रोज रोज मैदानात येतो, तो पळतो, त्याचा पण पळ आहे, नम्रातला बैल आहे. तसं राहुलबाईंचा मथुर, ही रणजित निंबाळकरांचा सर्जा सुंदर, अशी बैल अनेकच आहे ती टॉपमध्ये नामांकित.
हं.
तशी गरिबांची पण बैल आता वर यायला लागली ती, काय विषय नाही.
तर हं, हं. आत्ता जो पुसेगावचं मैदान झालेलं त्याच्यामध्ये हिंदकेसरी मान कोणाला भेटला?
आजची ड्रायव्हर रेट रे ती पुसेगाव लगेच रोड राजा गरीबाचा बैल आहे तो, हिंदकेसरी झाला राजा आणि हरण्या.
हां हां हां.
गरीबाचा बैल इतका आनंद झाला ना आम्हाला, गरीबाचा बैल आज हिंदकेसरी झाला.
हं. तर बैलगाडी क्षेत्रामध्ये हे आदत आणि दुसरा बैल यामध्ये काय फरक आहे?
आदत म्हणजे कसं, बैलानं आदत दुसरा बैलानं दात लावला असला ना तर दुसरा म्हणायचा, आणि आदत असलं की आदत वासरू, आदत ओपन मैदान होतात आदतचं नाव व्हायसाठी, कारण की आता ओपनच वर चालली, आदत खाली राहील ना.
हं, हं. जे मुंबईला जी बिनजोडच्या शर्यती होत्या त्यामध्ये बिनजोडचा बादशाह म्हणून कोणाला बोललं जातं?
ते राहुल पाटलांचा म्हणतो कसं आहे, पब्लिक तोडून तो बिंजड इतका पळतो, गाडी पळती, असं हारजीत तर राहतेच आहे असं बैलगाडी क्षेत्रात, हारजीत शेवट खेळला आहे हो, पण तसं बिनजोडला मथुरच पळतो लय.
हं, हं, हं. आत्ता मग कितवीला आत्ता शाळेला आहे?
दहावीला गेलो.
दहावीला. मग आता हे तू कशावर शर्यती बघतो?
मोबाईलवर नाही, कधी कधी जातो मोबाईलवर नाही.
मोबाईलवर बघतोय. हं, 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 हं. मग कसं काय अड्ड्याला गेल्यानंतर कसं काय नियोजन असतं दिवसभराचं?
नियोजन तसं सगळ्यांचंच असतं, बैलाला असं ऊन बिन लागून देत नाही, ती पाणी बिणी करणार, असं शेडनेटवर नाही, बैलाला जबाबदारी घेतली सगळी गाडा मालक.
हं, हं. हं, हं. मग आता काय भविष्यात काय बैल घ्यायचा विचार आहे काय?
नाही नाही, समालोचक व्हायचा वयात विचार आहे, बघू आता कसं कसं आहे होते.
हं. मग आता समालोचक व्हायचा विचार आहे, पण आता समालोचकमध्ये तुला काय येतं नक्की, म्हणजे काय
येतात थोडं थोडं पुत्र आहे, काय विषय नाही.
आम्हाला काय बोलून दाखवशील का समालोचक?
बरं आता तुमची इच्छा झाल्या म्हणून धावतोच. सुंदर असा बैल खाली चालला, उजवीला चाला कुमार रणवीर राहुल पाटील मुंबई अडवली कल्याण मुंबईकरांचं काहीच भारत केसरी मथुर खाली चालला, त्याच्या जोडला चाला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकरांचा इठ्ठलाचा सर्जा चाला. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर इठ्ठल ड्रायव्हर, अतिशय सुंदर जोड खाली सेबीला पळाय चालली गाडीचा ड्रायव्हर इठ्ठल ड्रायव्हर. ज्या माणसानं अतिशय या बैलगाडी क्षेत्रात आपलं एका वैयक्तिक स्थळावर नाव जाऊन ठेवलं, लौकिक केलं. असा इठ्ठल खाली चालला. सुंदर अशी गाडी खाली चालली सर्जा आणि मथुरजी. तिकडे मैदानात आला, तिकडं मैदानात आला. ज्या बैलानं आदत वयात आपलं नाव केलंय असा सत्कार हॉटेल जीवा ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर मैदानात आला. अतिशय सुंदर गाडी निनामकरांचा सुंदर आणि भैया ड्रायव्हरचा माणिकराव खाली चालला. सुंदर अशी जोड खाली चालली. कमिटीवाले पब्लिक मागे सरून घ्या, फकीवाले फकी टाकून घ्या. मुंबईचा मथुर खाली गेलाय. सगळी टॉपची बैल या सेमीत आहे ती. आठी थट्टीची लढत होणार. हिंद केसरी मैदानात कोण होणार फायनलला पात्र? फकीवाले फकी टाकून घ्या. नंबर दे करा बा, नंबर का नंबर टाकून घ्या आणि पब्लिकला मागे सरावायचं. पित्रेवाले ड्रोन सज्ज झाला. सगळी प्रेक्षकाच्या नजरा झेंडावाल्याकडं, झेंडावाल्याच्या नजरा सुट्टी मेकराकडं. सुट्टी मेकर वळवळ करणार. थांबा, सोडा सेमी एक सोडा कोरेगावचा. एक मध्ये अटी तटीची लढत. 7 गाड्या आणि 7 ड्रायव्हरचा रणसंग्राम. अतिशय सुंदर गाड्या आणि अतिशय सुंदर ड्रायव्हर. सोडा गाड्या, सुट्टी मेकर वळवळ करणार. थांबो, गाड्या सुट्या, गाड्या सुट्या, गाड्या सुटल्या. गाड्यामध्ये लढत चालली. पड्या दोघा बाद आणि पाच जणात लढत चालली. आणि पब्लिकचं भिताड बथय मधी बकासूर बथोय इकडं अच्युत पड्याला बबलू चाचा. अतिशय सुंदर दोघात लढत. काय पर घडू शकत. जो जीतेगा वही सिकंदर. लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं फिटणार. सेबी एक पळा आणि याला मथुर होता, पड्याला बकासूर होता, पड्याला बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर होता आणि आड्याला मथुर अच्छू ड्रायव्हर रेठेकर होता. त्या दिवशीच पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी होऊन आज मथुरला हिंद केसरी मैदानात पात्र केला. लढत झाली, लढत झाली. तिकडून बोट नाचवू नका. अटी तटीची लढत झाली. इकडं पंचांनी दोघं पंच इकडं पाठवा आणि निकाल द्या. सुंदर अशी गाडी पावली बिना निकाला आजचाच. सुंदर अशी सेमी एक मध्ये गाडी पावली. अच्छू ड्रायव्हर रेठरेनं या मथुरबाईला चेबालक राहुलभाई पाटील मुंबई डवली कल्याण यांच्याकडून अच्युतला ऑनलाईन बक्षीस आलंय 5000चं. अच्युत आपलं 5000 घेऊन जा. सेमी फायनल एक चा निकाल आणि निकाल. एक मध्ये 3 गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 1 वरून धावली गाडी आयगाव देव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील मुंबई डवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक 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 अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजव्याला पाहिला आयगाव देव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील मुंबई डवली कल्याण मुंबईकरांचा मथुर आणि डावीला पाहिला पाकरिया. सुंदर अशी गाडी आणली अच्युत ना अच्युत फायनलला पात्र.
समालोचनामध्ये जे आता आत्ताचे चालूचे समालोचक आहे, तुम्ही जास्त तुम्हाला कोणाचं समालोचन आवडते आत्ता बैलगाडी शर्यामधलं?
सुनील मोरे पेडगावकर.
पेडगावकरांचं. आणि बाकी कोण कोण समालोचक आहेत त्यांच्याबद्दल काय माहिती?
तसं सगळे जायते, सुनील मोरे, रणजित बनसोडे आहे ते, म्हणजे पुकार चांगलं, काय विषय नाही. आणि त्यांचंच आता आम्ही असं मैदानावर जातो, त्यांचंच काय काय ऐकतो, आमचं पण काय घालतो त्यात आम्ही करतो.
हम्म, हम्म, हम्म. तू कधी समालोचन करायचं तुला संधी मिळाली का?
नाही, अजून तर नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नक्कीच मिळेल.
जर संधी मिळाली तर नक्कीच सोनं होईल हा.
सोनं होणार.
समजा समालोचन करताना एखाद्याला दुखापत झाली, काय झाली, तर त्याच्याबद्दलचं समालोचक कसं करणार तुम्ही?
काय आता असं म्हणणार, अहो आपल्या जागात वस्ती होती, आम्ही म्हणतोय मागे सरा, परंतु आपण ऐकत नाही. ॲम्ब्युलन्स फक्त दवाखान्यात नेऊस्तोपर्यंत सांगितलं ना, परंतु लोकांच्या मनात इच्छा मोर राहून बघायची. नडलं लय मोठं नडलं, बघा पायच मोडलं तर का दुसरं काय झालंय, गाला ॲम्ब्युलन्स मध्ये जाऊ द्या. कसं असतंय, आम्ही सांगितलेलं ऐकत नाही, कारण की आम्ही स्टेजवर इकडे आम्हाला काय होणार नाही, पण तुमची दक्षता घ्या सांगतो. शहराच्या आनंदाला फुकटच्या मोलाचं आयुष्य घालवू नका. अजून सांगतोय, वा मागे एकाचा पाय मोडलाय, घाला ॲम्ब्युलन्स मध्ये जाऊ द्या घरी, दवाखान्यात जाऊ द्या, घरची बघणार लयत लय 4 दिवस खटाव टाकणार, परत म्हणणार तुझं तू बघ, तुला कुणी जायला लावलेलं, म्हणून व्हा माग, आधी सांगितलेलं कळत नाही. आता तरी आमचा ऐकानी व्हा माग, गाड्या सोडा खालनं झेंडेवाले.
हा मित्रा, तुझं नाव काय आहे का आम्हाला कळू दे.
साईराज विलास जरग, येतगाव.
येतगाव. मग आता काय 10वीचं वर्ष आहे, मग अभ्यासाकडे लक्ष देणार का बैलगाडी शर्यतीमध्येच?
नाही, हाय दोन्हीकडे पण आहे. काय नाही, बैलगाड्याचा पण नाद आहे, अभ्यासाचा पण नाद आहे.
किती टक्के पडले 10वीला, 9वीला?
46%.
मग आता 46% कसं व्हायचं पुढं?
काय चालायचं तेवढं नशिबाचा खेळ आहे.
नशिबाचा काय खेळ आहे का? नशीब तूच घडवणार आहे ना.
काय वाय समजून झालंय.
समजून नाही, अभ्यासाकडे लक्ष दे. ही काय बैलगाडी शर्यतीचं काय ते छंद म्हणून जोपासला पाहिजे, पण हे असं अभ्यासाकडे लक्ष द्या त्या लहान वयात.
नाही, आता हाय द्या, आता 10वीचं वर्ष आहे, एवढं काढतो.
आणि परत काय करणार?
आणि आता बघायचं वायच बैलगाड्याचा पण नाद आहे आपल्याला.
बैलगाडी, मग आता बैल पाळायचं काय आहे का तुझं?
नाही, समालोचकवरच व्हायचं भर द्यायचं चाललंय.
बर बर, चल भावा, तुला पुढील 10वीच्या वर्षासाठी शुभेच्छा आणि समालोचक पण या लवकरच बघायला आम्हाला मिळतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ संपवतो.